ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर व शहाजहूर अली दर्गाशेजारी असलेल्या ॲडव्हेंचर पार्क येथील डीजे बंद करण्याची मागणी वीर शैव विजनच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे वीरशैव विजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजय कुमार बिराजदार यांच्या हस्ते व संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले सहकार्याध्यक्ष राजेश नीला कार्यकारिणी नी सदस्य गंगाधर झुरळे व सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आले नमस्कार मी वीर शिवजन उच्च समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराज बोलतो आज आम्ही या ठिकाणी मान्य कमिशनर साहेब एम राजकुमार यांना एक निवेदन द्यायचंडो निवेदन यासाठी दिलं जाणार की सिद्धेश्वर मंदिर परिसरात जो ॲडव्हेंचर पार्क झाला आहे त्या ॲडव्हेंचर पार्कमधून रोज संध्याकाळी अतिशय कर्कश आवाजात पिक्चरचे गाणे लागले जातात आणि त्यामुळं मंदिराच्या पावित्राने बाजूलाच असलेला मुस्लिम धर्मियांचा शाहूजारी दर्गा ह्या ठिकाणी जे मंदिरात परिसरात दर्शनासाठी येतात आणि ध्यान करण्यासाठी किंवा समाधीसाठी येतात लोकं त्या लोकांचं पावित्र्याने त्यांना ध्यान लागण्यास जरा अडचण होती आणि ते अडचण ध्यानात घेऊन आम्ही वीर शिवजन्य ह्या विषयावर डॉक्टर एम राजकुमार यांना भेटून असं निवेदन दिलं की त्या जे त्याच्यावर जे आपण मध्यंतरी डी जे आणला होता सोलापूर शहरात त्याच पार्श्वभूमी ह्यासुद्धा ॲडव्हेंचर पार्कच्या संबंधित चालकावर योग्य ते कार्य करून त्याच्यावर पूर्ण बंदी आणावी आणि आम्हाला सर्व सिद्धेश्वर भक्तांनी सोलापूरवाशांना ह्या कर्कश आवाजापासून मुक्तता द्यावी असे मी त्यांना निवेदन देण्यात आहे करा व लाईक करायला विसरू नका